नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो पाहुयात अहमदनगर जिल्ह्यातील महत्वाच्या अशा कृषी उत्पन्न बाजार समिती राऊर येथील आजचे म्हणजे दिनांक तीन सप्टेंबर दोन हजार चोवीसचे कांदा बाजारभाव मित्रांनो आज रावरेथे कांदा बाजारभावामध्ये सुधारणा ही झालेली आहे रावर येथे आज गावरा कांद्याला पाचशे रुपयांपासून पाच हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव हा मिळालेला आहे रावरे येथे गावरा कांद्याच्या एकूण एकुन, एकोणीस हजार बत्तीस कांदा आज आवक ही दाखल झालेली आहे त्यामध्ये एक नंबर क्वालिटीच्या कांद्याला चार हजार दोनशे पाच रुपयांपासून चार हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे तर दोन नंबर क्वालिटीचा कांदा तीन हजार पाच रुपयांपासून चार हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे तीन नंबर क्वालिटीचे कांदे पाचशे रुपयांपासून तीन हजार रुपये क्विंटलपर्यंत विकलेत आणि गोल्टी कांद्याला आज दोन हजार रुपयांपासून चार हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत कृषी उत्पन्न बाजार समिती रावरी येथे बाजारभाव हा मिळालेला आहे तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा शेअर करा चॅनलला सबस्क्राईब करा पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये जय जवान जय किसान